हाय, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? आज मला व्हिडिओ करायचा मूडच नव्हता, माझं डोकं दुखायला लागलं आहे. पण आता कमेंट्स वाचल्या मी, मग म्हणलं एक व्हिडिओ बनवावंच. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला मला हे सांगायचं आहे की तुम्ही सगळेजण आहे का नाही, एक माझी यूट्यूब फॅमिली आहे आणि तुम्ही मला जे प्रश्न विचारता ना त्याचं उत्तर मला द्यावं वाटतं. आणि भरपूर अशा व्हिडिओला का नाही तुम्ही मला विचारलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं, मी तुम्हाला सांगितलं होतं. पण ज्यांना मी तुकडा पण फेकलेला नाही त्यांना आवर्जून बघा पण म्हणत नाही. ज्यांना माझे व्हिडिओ आवडतच नाही तर प्रत्येक वेळेला माझ्या चुकाच दिसत्या त्या, आणि ते लोक आवर्जून येऊन घाण करतात. त्यांना काय पडलेलं असतं कुणास ठाव. त्यांना माझे व्हिडिओ आवडत नाही ना, त्यांना बिनधास्त नाही बघायचं, ब्लॉक करून टाकायचं मला. पण हे लोक ब्लॉक करत नाहीत, व्हिडिओ बघणार. मी त्यांच्यासाठी तर व्हिडिओ बनवत पण नाही. मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला व्हिडिओ म्हणजे माझ्या फॅमिलीसाठी मी व्हिडिओ बनवते. ते मला प्रश्न विचारतात, त्यांना माझं म्हणणं पटतं, त्यांना माझं म्हणजे माझ्याबद्दल त्यांना जाणून घ्यायचं असतं, माझे प्रॉब्लेम जाणून घ्यायचं असतात, माझं सुखदुःख जाणून घ्यायचं असतं, म्हणून मी त्यांच्यासंग शेअर करत असते. आणि काय माझ्या पर्सनल गोष्टी ज्या आहेत ना ती मी असल्या भंगार लोकांमुळंच का नाही मी सांगत नव्हते आणि मला सांगायचं पण नव्हतं. माझे प्रॉब्लेम होतं, मला टेन्शन होतं, माझं काय जी अडचण असेल त्यासाठी मी मागं 8-10 दिवस व्हिडिओ पण टाकलं नाहीत. मी आजारी पडले तरी मी व्हिडिओ टाकले नाहीत. टाकले होते का? नव्हते. पण माझी एक यूट्यूब फॅमिली होती, ते मला सारखं सारखं विचारत होते की राधाताई काय झालं, ती कुठं गेली, ती तिच्या घरी गेली का, ती दिसतच नाही, तिच्या लेकरांना लेकरं दिसत नाही. मग म्हणजे असं भरपूर काय विचारल्यामुळं मी व्हिडिओ टाकावंच म्हणलं, सांगावं म्हणलं की बाबा ती तिच्या घरी गेली, तिचे लेकरं घेऊन गेलेले आहे, मी नेऊन सोडलं का काय केलं ही तर सांगितलं पण नाही. पण आता या व्हिडिओमध्ये सांगते की माझा भाव आणि मी आम्ही दोघंजण जाऊन सोडून आलोय. तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये पण सांगितलंय आणि आता पण सांगते की मी आणि माझा बारका भाऊ, बारका म्हणलं तर माझ्यापेक्षा मोठा आहे, मला दोन भाऊ असल्यामुळं मला एक मोठा भाऊ एक बारका भाऊ आहे, त्याच्यातला ती एक बारका, त्याला मी म्हणजे तो भाव आणि मी आम्ही दोघंजण मिळून सोडून आलो. तर काय जणांना मला काल लेक्चर दिलं की तिला नरकात ढकललं, अमकं केलं, फलानं केलं, बिस्तानं केलं. तर मी त्याच्यावर काल व्हिडिओ टाकला, तिला नरकात नाही सोडलेली, तिला तिच्या घरी सोडलेली आहे. जे मला पटत नव्हतं, ती ऐकत नव्हती म्हणून मी तिच्या घरी सोडलेलं आहे. बऱ्याच जणांना माझं म्हणणं पटलं, पण काय काय जणांना म्हणणं पटना.
त्यांना अगोदर पर्सनल जाणून घेतलं घेतलं आणि लागले माझ्यावर टीका करायला. मी म्हणत नाही की बाबा माझंच बरोबर आहे, माझंच बरोबर आहे. कसं असतं माहिती आहे का, चुकणाऱ्याला समजून सांगावं लागतं. तिच्या नावानं डॉलरच कमवायला लागली, तिचा फायदाच करून घेतला आणि तिनं गपचूपच सोडून दिली. स्वार्थापुरतंच तिला घेऊन आली होती, स्वार्थ साधला की सोडून दिली. तिचं म्हणणंच आपण जाणून नाही घेतलं, तिचे व्हिडिओच नाहीत बघितले, मग हिच्यावरच का विश्वास ठेवायचा? माझ्यावर विश्वास ठेवू नका. तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही ना तर माझे व्हिडिओ बिनधास्त बघू नका. मला आता काय जणांचं कसं असतं माहिती आहे का, एखाद्याला मला तर एखादा माणूस नाही पटला की मी त्याला कायमचे त्याच्या संग संबंध तोडते. मी एकदा चुकीला माफी देते, दोनदा चुकीला माफी देते, तीनदा चुकीला माफी देते, पण सारख्या सारख्या चुका होत असत्याला ना आपल्याला त्रास होत असेल तर त्या माणसासंग मग आपला संबंधच तोडून टाकत असते. मग जर तुम्हाला आता जवळजवळ 4 वर्ष होऊन गेले मी व्हिडिओ बनवते या, तर तुम्हाला 4 वर्षामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी चूक दिसती, तर तुम्ही का माझे व्हिडिओ बघून मला ही म्हणजे अजून मानसिक त्रास देता? 10 चांगल्या असतात तर एक फालतू कमेंट असतेच काहीतरी, हिचा स्वार्थ, हिचा अमकं, हिचं फलाना, हिचं बिस्ताना, हिला नवरा चुकीचा दिसतो. अरे चुकीचा नवरा असला तर दारू पितो नवरा, त्याची चूक मला दिसती की संसारातलं 2 पैसे काढून ते दारू पितो. मग आता दारू प्याल्यावर मला शिव्या देतो, कधी कधी मारतो, कधी मारत पण नाही, कधी शिव्या देत नाही, पण मला वाटतं का दारू प्यायची, लेकरा बाळाच्या तोंडातनं पैसे काढायचं आणि दारूच्या भरती करायचं आणि स्वतःचं शरीर खराब करून घ्यायचं आणि लोकाला जीवाला टेन्शन. हा बघा, आत्तापर्यंत आम्ही दोघी बहिणी होतो, तिचा माझा संबंध त्या दिवशीच तुटला ज्या दिवशी मी तिला सोडून आले, कारण तिच्या नवऱ्याला पण मी काय आवडत नव्हती की बाबा तू माझ्या बायकोला घेऊन येते आमकं फलानं बिस्तानं. कारण जे तुम्हाला वाटत होतं ना, एक 4-5 कमेंट्स आहेत ना, त्यांना जे वाटत होतं ना त्यांच्यासारखे विचार त्यांचं, म्हणून मी तिला सोडून आली. मला माया बी दाखवायला नगन, कुणाला जवळ करायला नगन, काहीच नग. ज्यांना मी जीव लावते ना ते माझ्या हिथं चढलेले आहेत आणि त्यांचं टेन्शन मी घेते, ते आनंदाने मस्तपैकी राहतात. तर काय कमेंट्स अशा पण आल्या की ती तिच्या घरी गेलेले चांगली गोष्ट आहे बाबा, का आज हाल झालं तर उद्या चांगलं होईल, कदाचित बहीण होती तिच्याबरोबर म्हणून तिला त्रास देत असतील, तिला त्रास होत असेल, पण आता तिची बहीण पण नाही, ती एकटीच आहे, आता चांगलं सांभाळतेली, होईल तिचं पण चांगलं. असं असं चांगलं असल्यावर चांगल्या माणसाला एक हुरूप येतो. हे लोक इतक्या भंगार आहेत का नाही, ह्या लोकांमुळं का नाही मी काय म्हणते म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगळे वेगळे असतात.
ज्या माणसासंग आपल्याला कोणत्याच गोष्टीचा संबंध नाही ठेवायचा त्या माणसाचं नावसुद्धा घ्यायचं नाही. आणि इथून पुढं मला कुणीसुद्धा माझ्या कमेंट्समध्ये येऊन का नाही, जे तुम्हाला ऐकायचं होतं ते मी सांगितलं. सोनी कुठं गेली? मी सांगितलं तिच्या नवऱ्याच्या घरी गेली. काय जण म्हणले की बरं झालं बाबा गेली, तर काय जण म्हणले की कशामुळं काय हे ते तू सांग, तू का सांगत नाही, तू सांगाय पाहिजे, अर्धवट माहिती देऊ नको, लोक आरोप करताना. आणि खरंच लोक आरोप करायला लागले म्हणूनच मी सांगितलं. आता सांगितलं तर अजून त्याच्यावर लगेच आग लावायची आणि पेटवायची, चांगलं बघवतच नाही. ह्याच लोकांना म्हणा पाहिजे बरं झालं बाबा गेली, चांगली गोष्ट आहे, आता तू नको तिथं जाऊ, अमकं करू फलानं करू. एखाद्या माणसाला जर मानसिक त्रास व्हायला लागला ना तर त्याला किती त्रास द्यायचा आणि किती त्याचा जीव घ्यायचा, हेच पडलेलं आहे ह्या लोकांना. काय मिळत असेल काय माहिती. आता सध्या मी एकटीच आहे. मला थोड्या दिवसानं तुम्हाला सांगते, नवऱ्याची सुद्धा का नाही इतकं झालेलं आहे का नाही, नवऱ्याचं सुद्धा मस्त कामाला जातो, माझ्याकडे पैसे देतो, पण थोड्या वाचून घालवतो, दारू पितो. कारण त्या नवऱ्याशिवाय कोण आहे मला? कोणच नाही. त्या लेकरांना कोण आहे? कोणच नाही. मला जास्त मानसिक त्रास होतो. मानसिक त्रास झाला मला डोकं दुखतं, मला जेवण जात नाही, मला भूक लागत नाही, मला झोप लागत नाही, काय नाही, नुसतं डोळ्यातनं पाणी येतं. अजून काय सांगू तुम्हाला? इथून पुढं प्रत्येक व्हिडिओ मी पण नाही घेत आणि तुम्ही कुणीसुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये का नाही सोनी हे नाव वापरायचं नाही. तर मला म्हणतात की डॉलरसाठी डॉलरसाठी डॉलरसाठी. अरे डॉलरवर काय आहे? डॉलरसाठी जरी मी व्हिडिओ बनवत असले तर तुम्ही नका ना हे करून घेऊ, तुम्ही पण डॉलर कमवा. तुम्हाला काय करायचं ते, आम्ही तुम्हाला अडवतो का? नाही अडवत. आत्तापासून नाही, मी तर तिचा विषय सोडला होता, पण ती सगळे फॅमिली मला विचारायला लागली की बाबा तुम्ही एकत्र होता कुठं गेला, म्हणून मला एक व्हिडिओ बनवायची बारी आली, मी बनवली होती. गैरसमज झाला होता, तो बाहेर निघाला, मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला बी कळालं. कुणाचं सुख आणि कुणाचं दुःख, मला कुणाशी काही घेणं देणं नाही. मी कुणाच्या मैतीला बी जाणार नाही, माझ्या मैतीला कुणी यावं नाही. ज्यांच्या संग मी संबंध तोडलेत ना त्यांचं मला काही घेणं देणं नाही आणि त्यांना पण माझं काय घेणं देणं नसावं. कारण मला जर का नाही एखादी गोष्ट नको वाटली आणि त्याचा त्रास जर मला झाला का नाही तर ते लोक त्रास देणारे मस्तपैकी आहे ते, पण त्याच्यामध्ये मी झुरून मरते. माझ्या व्हिडिओमध्ये कुणीही काहीही नाव घ्यायचं नाही. माझ्यासाठी ते सगळे मेलेले आहेत, त्यांच्यासाठी मी स्वतः मेलेली आहे. माझा आणि त्यांचा कुठंही काहीही लांबपर्यंत आता संबंध राहिलेला नाही. जसं बाकीचं गणगोत कसं सोडून दिलेलं आहे तसं मी आत्ता ह्या क्षणाला सगळं सोडून दिलेलं आहे. ज्या दिवशी मी तुम्हाला त्या दारात दिसल किंवा ती जर ह्या दारात दिसल त्या दिवशी मी व्हिडिओ करायचं बी बंद करणार, मी तुम्हाला या घरातच दिसणार नाही. ज्या दिवशी मी व्हिडिओ करायचं बंद करणार त्या दिवशी समजून जायचं की राधे मिली, लुडकली.
माझ्यासाठी त्या दोन व्यक्ती मेलेल्या आहेत त्या, त्यांना माझं कुठंही नाव घेऊ नये. आणि माझं जर नाव कुठं आलं व्हिडिओमध्ये म्हणा, कमेंट्समध्ये म्हणा, त्यांच्या अजिबात घ्यायचं नाही. त्या व्यक्तीनं पण माझं नाव घ्यायचं नाही. जे झालं ते झालं, याच्या पुढं त्यांचा माझा काही संबंध नाही. जिथं संबंध नसतो तिथं आपण डवचायला जातो का? नाही जात. तसंच माझी सख्खी जरी बहीण असली ना तर तिच्या संग मी संबंध तोडलेला आहेत. तिचं नाव माझ्या ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही. तिच्या नावानं मी डॉलर कमवत नाही. कमवायचंच असतं तर तिला घरापर्यंत सोडताना पण मी डॉलर कमावला असता, व्हिडिओ केला असता. हे असल्या गुणांमुळे आहे मी व्हिडिओ बनवत नाही पर्सनल गोष्टीचं, माहिती आहे. एक तर माणसाला डोक्यात त्यांच्या त्यांच्या व्याप असतं, वरनं अजून एक कमेंट करणारे लेक्चर देतात. अहो तुमच्या घरातले लोक सगळे सुशिक्षित, समजतदार, सगळे तुम्ही तुमच्या मनाचे राज्य असतात ना, त्या माणसांना काय दुःख आणि काय सुख असतं, काय सुख दुःख नसतं त्या माणसांना. एखादा मरायला लागलं का नाही त्याला कचा कचा तुडवायचं, पण त्याच्यावरचं ओझं कमी करायचं नाही. असल्या सवय असते त्या. मी चुकीची आहे ना, बिंदास्त माझा विषय सोडून द्या. हां, माझं चुकलं मी मान्य करते, माझं चुकलं. मी माझ्यावर परत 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 काय म्हणतात ते, ते होऊन गेलं होतं ना, काय म्हणतात ते, प्रत्येक वेळा मी आता जाऊ द्या, मरू द्या, मला बोलायला बी ना. माझं चुकलं होतं, मी व्हिडिओ बनवलं. इथून पुढं कुणाचे हे विषय घेऊन आपण व्हिडिओ बनवायचं नाहीत. माझ्या ह्याच्यामध्ये कुणी कमेंट्स टाकायची नाही. मी कुणाचं नाव घेतलेलं नाही. जे पण काय नाव घेतलं होतं ते शेवटचं घेतलं होतं. ओके, आता इथून पुढं माझा विषय सगळीकडून क्लोज करायचा नाही तर मला का नाही काय करायचं ते करायला येतं. काय मी इज्जत म्हणून का नाही गप बसते, एक इज्जत असते. आणि इज्जत आणि फिज्जत काय म्हणायची गरज आहे, कारण चूक माझीच होती. मीच लांडग्यावर भरोसा ठेवला म्हणायचं. मला माहिती होतं मी शिळी आहे, आपण कशाला लांडग्यावर भरोसा ठेवला, लांडगा चांगला असेल. जाऊ द्या, हे व्हिडिओ इथं संपला. अजून पण सांगते, नका उगाच कमेंट करून हे गच्चीकरण करू, नाहीतर ब्लॉक करावं लागेल. नाही इलाजानं ब्लॉक केलं का नाही मग तुम्हाला काहीच बघायला भेटत नाही, राधीचं काहीच बघायला भेटत नाही. मग कशी कमेंट टाकचान, मग माझ्यासारखंच अजून कुणाला तरी धरचान, तिथं खच्चीकरण करत बसचान. एखाद्या गरीबाला जगताय तर जगून द्यायचं असतं. अरे बघा बाहेर देशात काय चाललंय आणि आपल्या इथं काय चाललंय.